नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस आणि तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी हा 20 ते 60 दिवसांपर्यंत असतो. या काळात तण नियंत्रण नाही केल्यास आपल्या उत्पादनामध्ये 60 ते 70% घट येऊ शकते. या कालावधीनंतर पीक तणमुक्त ठेवलं तरी उत्पादनामध्ये झालेली घट भरून निघत नाही. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड करताना दोन ओळींमधील जास्त अंतर आणि सुरुवातीची कापूस पिकाची होणारी हळूवार वाढ यामुळं पेरणीनंतर सुरुवातीच्या काळात तणांचा मोठा प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकामध्ये पाहायला मिळतो. सुरुवातीचे 9 आठवडे म्हणजे 60 दिवसांपर्यंत आपलं कपाशीचं पीक तणमुक्त ठेवणं फार गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये वाढणाऱ्या वेगवेगळ्या तणांमुळं अन्नद्रव्य, पाणी, हवा, जागा आणि सूर्यप्रकाश इत्यादी बाबतीत कापूस पिकासोबत स्पर्धा होऊन उत्पादनामध्ये प्रचंड घट येते. शेतकरी मित्रांनो, तणांच्या अमर्यादित वाढीमुळं पिकांची पेरणी, पाणी देणं आणि आंतरमशागत अशा विविध कामात अडथळा निर्माण होतो. विविध तणांमुळं कापूस पिकामध्ये 60 ते 70% घट येते. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये तण उगवणीनंतर कोणतं तणनाशक आपण वापरलं पाहिजे? hitweed maxx किंवा बायरचं घासा किंवा धानुका कंपनीचं डोझोमॅक्स या तीन तणनाशकापैकी कोणत्या तणनाशकाचा रिझल्ट हा अप्रतिम आहे, उत्कृष्ट आहे, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही तीनही तणनाशकं कपाशी पिकामध्ये रुंद आणि अरुंद पानाच्या गवताचं नियंत्रण करत असतात. म्हणजेच गवतवर्गीय तण आणि गोल पानाची तण या तणनाशकाच्या माध्यमातून नियंत्रित करण्याचं काम होतं. शेतकरी मित्रांनो, ही तीनही तणनाशकं कपाशी पिकामध्ये तण उगवणीनंतर तण नियंत्रण करण्यासाठी वापरली जातात. शेतकरी मित्रांनो, या तीनही तणनाशकामध्ये पायरिथिओबॅक सोडियम 6% अधिक क्युझॉल्फॉप इथाईल 4% MEC हे दोन टेक्निकल कंटेंट आहेत. त्याचबरोबर ही तीनही तणनाशकं आपण कपाशी पिकामध्ये तण उगवणीनंतर 2 ते 4 पानावर तण असताना, जमिनीमध्ये ओल असताना गोदरेज कंपनीचे hitweed maxx किंवा बायर कंपनीचं घासा किंवा धानुका कंपनीचं डोझोमॅक्स या तीनपैकी एका तणनाशकाची कपाशी पिकामध्ये गोल पानाची तण आणि गवतवर्गीय तण अशी दोन्ही प्रकारची तण आपण या तणनाशकाच्या माध्यमातून उत्कृष्टपणे नियंत्रित करू शकता. शेतकरी मित्रांनो, ही तीनही तणनाशकं कपाशी पिकासाठी सुरक्षित आहेत. याचा आपल्या कपाशी पिकावर कोणताही दुष्परिणाम दिसत नाही.
शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर 40 ते 45 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी आपण प्रमाण ठेवायचं आहे. त्याचबरोबर प्रति एकर क्षेत्रामध्ये 450 ते 500 मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं घासा किंवा गोदरेज कंपनीचं हिटवीड मॅक्स किंवा धानुका कंपनीचं डोझो मॅक्स या तीनही तणनाशकामध्ये पायरिथिओबॅक सोडियम 6% अधिक क्युझॉल्फॉप इथाईल 4% MEC हे दोन टेक्निकल कंटेंट आहेत. शेतकरी मित्रांनो, या तीन तणनाशकापैकी आपण कोणतंही तणनाशक आपल्याला जे योग्य वाटेल ते वापर करू शकता, जे आपल्याला आपल्या लोकल दुकानामध्ये अवेलेबल होईल किंवा आपल्याला कमी किमतीत मिळेल ते आपण तणनाशक आपण आपल्या कपाशी पिकामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही कंपनीच्या प्रमोशनसाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही, त्यामुळं आपल्याला जे योग्य वाटेल ते तणनाशक आपण घेऊन या ठिकाणी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर आपण कृषी मंत्रालय, भारत सरकार, किसान कॉल सेंटर 1800 180 1551 टोल फ्री नंबरवर सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत कॉल करून माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा टोल फ्री नंबर हा वर्षातील 365 दिवस चालू आहे. दररोज आपण कॉल करून यावरती माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.